नमस्कार मंडळी, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मंडळी, काल मी विष्णुपद या ठिकाणी गेलो होतो. पंढरपूरमधील चंद्रभागेमध्ये असलेलं हे एक रमणीय ठिकाण आहे. मार्गशीर्ष महिना सध्या सुरू आहे. हिंदू धर्मामध्ये या महिन्याला अतिशय पवित्र मानलं जातं आणि या महिन्यामध्ये प्रत्यक्ष पांडुरंगाचा मुक्काम हा विष्णुपदावर असतो अशी आख्यायिका आहे. त्यामुळं या महिन्यामध्ये अनेक पंढरपूरकर आणि वारकरी भाविक मंडळी विष्णुपदाला दर्शनासाठी जात असतात आणि याच ठिकाणी सहकुटुंब वनभोजनाचा आनंदही घेत असतात. मी सुद्धा सहकुटुंब या ठिकाणी काल दर्शनाला आणि वनभोजनाचा आनंद घेण्यासाठी गेलो होतो. यावेळी या ठिकाणी काही गोष्टी मला खटकल्यात. नेमक्या त्या गोष्टी काय आहेत त्याच संदर्भातला हा आमचा पंढरपूर लाईव्हचा रिपोर्ट आहे. काल विष्णुपदाला गेल्यानंतर ज्या ठिकाणी सुरुवातीला मी दर्शनाला गेलो तेव्हा विष्णुपदाच्या सभोवतालचं जे नदीचं पात्र आहे त्या ठिकाणी बंधारा बांधलेला आहे, त्यामुळे ते पाणी थोपलेलं आहे, पाणी वाहत नाहीये, पाणी थांबलं गेलेलं आहे जागेवरच. आणि या पाण्यावर अनेक भाविकांनी द्रोणामध्ये दिवे सोडलेले आहेत, ते अस्ताव्यस्त सगळीकडे पसरलेले होते. यासोबत काही भाविकांनी पाण्यामध्ये टाकलेले निर्माल्य, कपडे असं अतिशय किळसवाणं दृश्य त्या नदीच्या पात्रामध्ये मला आढळलं आणि ही गोष्ट मला खटकली. त्यामुळं या ठिकाणी दुर्गंधी सुद्धा थोडीफार थोड्याशा फार प्रमाणामध्ये पसरलेली आढळून आली. आता या संदर्भात काय उपाय उपाययोजना करायच्या याचा निर्णय प्रशासन घेईलच, परंतु माझ्या कुवतीप्रमाणे मला सुचलेल्या काही गोष्टी अशा आहेत की भाविकांनी चंद्रभागेचं पावित्र्य पहिलं जपलं पाहिजे. पुंडलिक मंदिरासमोर सुद्धा अशाच पद्धतीचं अस्वच्छतेचं साम्राज्य असतंय. प्रशासन त्यांच्या पद्धतीनं स्वच्छता करतंय, स्वच्छता करणारे कर्मचारी सुद्धा प्रामाणिकपणे त्यांचं काम करत असतात, परंतु भाविकांनी सुद्धा या चंद्रभागेचं पावित्र्य आणि स्वच्छता जपण्यासाठीचे प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण चंद्रभागेच्या पात्रामध्ये जी काही दशक्रियेचे काही लोक विधी करतात त्या विधीचं जे काही साहित्य असतं ते नदीमध्ये टाकलं जातं. त्यानंतर जी कपडे असतात किंवा काही जुन्या प्रतिमा असतात देवाच्या किंवा निर्माल्य असतं, ही सगळं त्या चंद्रभागेमध्ये लोक येऊन टाकत असतात. आणि याचा प्रत्येक अक्षरशः जवळून मी काल विष्णुपदावर बघितला. मी आता तुम्हाला बोलताना शेजारी जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे दृश्य दिसेल. अतिशय विदारक हे दृश्य आहे आणि ही गोष्ट मला खटकली आणि मला खात्री आहे की जे आमचे प्रेक्षक आहेत, जे विचारवंत आहेत आणि जी काही भाविक पण आहेत त्यांना सुद्धा ही गोष्ट खटकण्यासारखी आहे. आता यावर काय उपाययोजना करायच्या ते प्रशासनानं ठरवावं. दुसरी एक गोष्ट मला या ठिकाणी खटकली ती म्हणजे विष्णुपदावर विष्णुपदाचा जो वरचा भाग आहे, ज्या ठिकाणी वनभोजनासाठी प्रशासनानं भाविकांना आणि पंढरपूरकरांना जागा करून दिलेली आहे, त्या ठिकाणी भाविकांनी अक्षरशः मध्यभागी सगळेजण वनभोजनाला बसलेले लोक होते, बरेचसे सहकुटुंब आलेले, आणि चारी बाजूला जी शेती आहे आजूबाजूची, चारी बाजूला प्रचंड प्रमाणात द्रोण, पत्रावळी, उष्टी, खरकटी अशी टाकलेली होती. त्याची दुर्गंधी त्या परिसरामध्ये पसरलेली होती. आता या ठिकाणी मी विशेषतः खास करून नमूद करतोय की जी काही प्रशासनाचे जे कर्मचारी जे आहेत, प्रशासनाने नेमून दिलेले स्वच्छता कर्मचारी, त्या बंधू भगिनी अतिशय प्रामाणिकपणे या भागाची स्वच्छता करत असतात. ती मी काल येताना संध्याकाळच्या वेळी बघितलंय. परंतु ह्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणची स्वच्छता करताना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते, हे सुद्धा मी या ठिकाणी नमूद करतोय. कारण त्या ठिकाणी जी प्रशासकीय यंत्रणेनं कचरा टाकण्यासाठी जी यंत्रणा तिथं उपलब्ध केली ती अतिशय तुटपुंजी यंत्रणा आहे. कारण त्या ठिकाणी एखादा मोठा जर कंटेनर एका ठिकाणी जर ठेवला तर त्याच ठिकाणी सगळे जी पंढरपूरकर येणारे आहेत किंवा भाविक येणार आहेत वनभोजनासाठी, वनभोजन झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या कंटेनरमध्ये ती सगळा टाकू शकतील अशी सुविधा त्या ठिकाणी नाहीये. अगदी लहान लहान असे लहान लहान कचरा कुंड्या, अतिशय तुटपुंज्या कचरा कुंड्या त्या ठिकाणी ठेवल्या होत्या आणि भाविकांनी आणि पंढरपूरकरांनी सुद्धा त्या ठिकाणी पूर्णपणे त्या कचरा टाकलेला होता. त्या भरल्यानंतर कदाचित पंढरपूरकरांसमोर आणि भाविकांसमोर सुद्धा काहीच पर्याय नव्हता की कुठं टाकायचं, त्यामुळे कदाचित त्यांनी आजूबाजूला त्या द्रोण, पत्रावळी, उष्ट, खरकट टाकलेलं असू शकतं. परंतु आता यावर तोडगा काय काढायचा तीच मगाशी मी सांगितल्याप्रमाणे याचा निर्णय प्रशासनाने घ्यायचा आहे. आणि आपण ज्या ठिकाणी जेवण अजून काही दिवस आहेत मार्गशीर्ष महिना संपायला, त्यामुळे गर्दी असणार आहे. आज तर विशेषतः रविवार असल्यामुळं अनेक भाविकांच्या आणि विशेष करून पंढरपूरकरांची मोठी गर्दी या ठिकाणी असणार आहे.
तर आपण ज्या ठिकाणी जेवण करणार आहे, सहकुटुंब आनंद घेणार आहे वनभोजनाचा, तो परिसर स्वच्छ राखावा यासाठी भाविक आणि पंढरपूरकरी पुरेसा प्रयत्न करतील आणि प्रशासन या ठिकाणी कचरा साठवण्यासाठी द्रोण आहेत, पत्रावळ्या आहेत, ही साठवण्यासाठी एखादा मोठा कंटेनर त्या ठिकाणी ठेवतील एवढीच अपेक्षा आहे. हे थोडंसं मला खटकलेलं आहे, ते जर तुम्हाला पटलं तर नक्कीच आपला अभिप्राय नक्की द्या. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.